नमस्कार सर्वांना. आम्ही गेलो होतो असलदे गावातील जत्रेला, म्हणजे उरूस होता तो, तिकडे आम्ही गेलो होतो जत्रेला. बघा किती गर्दी आहे, भरपूर गर्दी असते जत्रेमध्ये. प्रत्येक ठिकाणीवरून माणसं येतात इथे. इथे सगळ्या स्टॉल आहेत खाण्याचे आणि ही जी गर्दी दिसत आहे इथे जेवण असतं. 12 वाजेपर्यंत जेवण असतं, संध्याकाळपासून ते 12 वाजेपर्यंत. मटण, भात, आमटी असं जेवण असतं. इकडे आकाश पाळणा आहे, जम्पिंग, मिकी माऊस असं आहे आणि ही जेवायला गर्दी आहे. आम्ही पण इथे जेवलो आणि ही गर्दी बघू शकता, गाड्या किती आहेत. म्हणजे ह्यावरून समजा की किती माणसं येत असतील ह्या जत्रेला. मी गाडीमध्ये बसलेली होती आणि ह्या बघा किती गाड्या आहेत. भरपूर गर्दी होती जत्रेला. आम्ही गेलो होतो, पण आम्ही नंतर 12 वाजेपर्यंत होतो तिथे, लगेच आलो. हे बघा, आकाश पाळण्यामधून मुलं कागदा टाकत आहेत, कागदांचा वर्षाव करत आहेत आकाश पाळण्यामधून. तिथे जम्पिंग होतं, मिकी माऊस होतं, परत ते ब्रेक डान्स वगैरे भरपूर प्रकारची खेळायला पण जास्त प्रकारचे खेळणे आले होती. पण आम्ही तिकडे गेलो, माझ्या लक्षातच नव्हतं व्हिडिओ काढायचा. नंतर मला लक्षात आल्यानंतर मी शूटिंग केलेलं आहे. बघू शकता कशी गर्दी आहे जत्रेमध्ये. नंतर आम्ही घरी जायला निघालो, पण आम्हाला गाडी काढायला सुद्धा जागा नव्हती, एवढी गर्दी होती. अशी जागा शोधत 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 पुढे गेलो, गाड्याच गाड्या, गाड्याच गाड्या सगळीकडे. हळूहळू गेलो, नंतर परत रिटर्न यावं लागलं आम्हाला, कारण की गाडीच काढायला येत नव्हती आम्हाला. त्याच्यामुळे परत रिटर्न आलो, परत इकडे आतमध्ये गेलो. असं झालं सगळं. ह्या बघा किती प्रमाणात आहेत गाड्या. इकडे गेलो परत. इकडे पेट्रोल पंप आहे, परत इकडे पुढे जायला वाटच नाही, त्याच्यामुळे आम्ही परत गाडी फिरवली आणि परत रिटर्न ह्याच रस्त्याने परत मागे गेलो. असं झाली आमची फजिती.
बघू शकता, ह्या बघा गाड्याच गाड्या, सगळीकडे गाड्या. जत्रेपेक्षा गाड्यांचीच गर्दी भरपूर. जत्रेत पण भरपूर गर्दी होती. तिकडे पण कवाली पण होती, पण आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, 12 वाजेपर्यंत थांबलो. घराकडून 8 वाजता गेलो गेलो दर्शन. तिथे काय आतमध्ये लेडीज यांना दर्ग्यामध्ये परवानगी नसते, बाहेरूनच दर्शन घ्यायचं. आणि मग जेवण केलं जत्रेत, थोडा वेळ फिरलो, शॉपिंग केली. जास्त काही नाही शॉपिंग केली, मुलांसाठीच हे घे ते घे केलं आणि परत आम्ही आलो रिटर्न. तर हे ते गाड्यांच्या गर्दीत आम्ही अडकलो होतो. नंतर मग इथे ते हे आले, वॉचमन आले, गाड्या काढायला सुरुवात केली त्यांनी. मग गाड्यांसाठी वाट केली. ह्या बघा, अशा मोठ्या ट्रॅव्हल्स पण आलेल्या होत्या मोठ्या मोठ्या. त्यांनी वाट करून दिली आम्हाला. त्याच्यानंतर आम्ही बाहेर पडलो बघा इथून. ते वॉचमन दादा होते तिथे, त्यांनी वाट करून दिली. नाहीतर आम्ही इकडे फिर तिकडे फिर असं या गाड्यांच्या गर्दीमध्ये आम्ही फिरतच होतो. वाटच सापडत नव्हती. ज्या ज्या बाजून आम्ही तिकडून आलो तिकडून ती वाटच बंद होती, त्याच्यामुळे आम्हाला ते समजत नव्हतं कुठून जायचं काय करायचं. अशा प्रकारे आम्ही आलो. आणि इथे ही गोरीशी मुलगी दिसली, त्याला सगळे आमच्या मुली म्हणायला लागले की फॉरेनर आली आहे जत्रेमध्ये, सेल्फी घेऊ का सेल्फी असे म्हणत होते. चला म्हणलं घरी, कुठे सेल्फी घेता, ती कुठे फॉरेनर आहे. हे बघा, मोटरसायकल पण तितक्याच होत्या. आणि मग आम्ही ते रस्त्याला लागलो बघा. रस्त्याला पण एवढीच गर्दी बघा. तिकडे आतमध्ये पण तेवढंच ट्रॉफिक आणि रस्त्याला पण इथंपर्यंत ट्रॉफिकच ट्रॉफिक होतं. अशा तऱ्हेने आम्ही जत्रा फिरून आलेलो आहे. काय जर तुम्हाला छान वाटलं तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.